सुटी बघा कशी राहिली आहे पाठी. आणि गोल्डन तर काय ती सीट काय पकडूनच असतो. सुटी बघा, गोल्डनला तर एवढी घाई होती, म्हणजे कालपासूनच तो तयार होता. आणि कालपासून मग मला नेत नाही कुठे फिरायला, मग राग काढत होता, ही वस्तू घे ती वस्तू घे असं चाललं होतं. आज पण बिचारा झोपला नाही, थोड्या वेळापुरता झोपलाय. त्याच्यानंतर माझ्यावरच डोळा ठेवून, म्हणजे मी त्याला सोडून जाईन ह्याला त्याची काळजी नाही, मला नाही नेलं तर म्हणून झोपला नाही, नुसता बघतच. बस साधं पाणी प्यायला जरी किचन मध्ये गेलं तर तो पाठणं येतोय माझ्या, म्हणजे किती त्याला यायचं बघा. आता खुश झाला असणार आहे, बसलाय तो.
शांत बसला.
सुटी पाठी बसली. गोल्डनची विंडो सीट काय ठरलेली नाही, लक्ष नाही. अरे ही बघ, या आली इकडे पुढे,
इथे
ती पुढे आता बस. सुटीचं लक्ष. आधी आता समोर कुत कुत्रा दिसलाय तो, त्याला बघायचंय.
ए पुढे नका कुठं.
दररोज गोल्डन एवढं जवळ असतं त्या नाही, गाडीतून हिंग काय आवडतं काय माहिती. बसली आहे इकडे. काय स्वीटी, हो स्वीटी. तर स्वीटी पाठीमागे गेली आहे, गोल्डन बसला इकडे. आणि आता आम्ही चाललोय गावी. सध्या तर नवरात्री सुरू आहे, तर मंदिरामध्येच गेलो नव्हतो, तर आज आम्ही जाणार आहोत. आणि आज आता आम्ही आधी घरी जाणार आहोत, ह्यांना दोघांना आधी सोडावं लागणार घरी, त्याच्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये जाऊ. आणि आज रात्री काही काही प्रोग्राम पण आहेत, त्याच्यामुळे इथेच थांबणार आहोत. गोल्डन शेट मग घरी असणार आहेत, त्याचा जीव वर खाली होणार आहे, ती टाकून जाणार आहे म्हणून. <laughs> वडा वड वडापाव मिळतो का? लाडू मिळाले का मजा असते.
त्याला खायला भेटतो ना.
मंदिरामध्ये गेलो ना, काय लाडू असेल दिलेला तर मग आम्ही ह्याला देतो गोल्डनला घरी आल्यावरती, मग तो खुश होऊन जातो. पण आज गोल्डन लाडू नसतो ना, वडापाव असतो ना. राहिलं कसं बघ. काय जातं रे त्या मालगाडी जाते, असं असं करून बघतो. कोण आहे, कोण आहे रे? मला कोण दिसत पण नाही.
तू कोणाला बघतोय
हो पण त्याला काय माहिती कोण दिसत.
हा बाबुडीकडे आला.
गाडी गेली, गेली गाडी. तू जात होता नाही, मी नाही जात, मी गावात जाते. <laughs> कसं बघ ते कसं क्यूट वाटतस. गाडी गेले सगळे पुढे सांग.
गेला वाटतं.
जातोय बाबा कसं तर. हा परत पाठी गाया.
काय नाही बुडवलं नाही
हम्म, पाय बाजूक टाकले. हे इकडे काय आता, चल गोल्डन येणार सगळे, तू चल.
चला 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 चला, वाट बघते वाट बघते.
ये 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 गोल्डन, तो तुझा मित्र वाट बघता. गोल्डन तुझी हजेरी घेता.
बिचारा कडे गेलो जवळ आताच येता घरात.
येतात कोण? तू इथेच घरात थांब.
ऐकलं आपल्याला काय समजत नाही. काय करा माहिती आहे, अशी ट्रीटमेंट ठेवा जरा.
पडू
बाई काय असतं आपल्याला कळायचं नाही.
स्वीटी ये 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 स्वीटी, तुझं काय? ये स्वीटी ये. हो बघ, जा तुझा फेवरेट हे आयला बोको, जा त्याच्याकडे. घाबरतोय. हे स्वीटी बघत बघ काय. स्वीटी म्हणता नको येऊ तू. ये ये इकडे ये, इकडे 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 ये. दमले ते.
समजलं ना, घाण लागतो तोंडाचा.
स्वीटी चालतीये बघ कशी हिरोईन सारखी. गोल्डन गेलाय कुठेतरी फिरायला.
रिवट पाठवलंय वाटतं ऐकलं का मी.
हेच बघा काय चाललंय स्वीटीचं. ते
हां
ते मांजर आले,
नाही, विचार त्यांनी पाठवलंच का मला माहिती नाही, ऐकलं का?
ते येताना गेल्या वेळी होती ती मांजरं, त्याच्यापैकी एक आलंय आणि स्वीटी धावत गेली तिथे, फक्त थोडीशी गुरगुरली आणि परत आता पाठी आली.
हां, तर मी जरा एकदा कन्फर्म करून घेतो मी, ऐकलं का मी. तुम्ही रिसीट पाठवून द्या, बघूया पॉसिबल आहे, आपण फाईट करतो ऐकलं त्याच्यावरती.
स्वीटी
मग नका नका, मग अगोदर रशीद नका मारू, मग मी तुम्हाला सांगितलं की मारा मी.
ये, उगाच नाही स्वीटी कोणाच्या कळीला जाणार तशी.
हां हो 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 चालतो.
काय आलं ए बोली.
त्याका पण काहीतरी घेऊन जाऊ फिरायला जरा हो.
तो देतोय म्हणतात थोडं ताबडतोब येतो भिजल्या झाला. चल.
मग एक काम करा, अरे खाली घेऊन जाऊ, खाली भात बीत बघून जाऊ जाऊ त्यांचा. आम्ही दरवाजा बंद जाता वा.
हा. चल.
स्वीटी परत येता. तू आताच रव स्वीटी,
ह्या चालूच ठेवला.
आत रव आत रव.
हा.
नाही स्वीटीक सांगता तर पाटणा आहेत परत. जा आतच जा, दगडे अकडे शेतात जा सांगतो.
तकडे तकडेच जातो घेऊन. हा.
तर तू जातस का स्वीटी त्यांच्या बरोबर? गो स्वीटी ह्या बघ जाता.
जाऊन जाऊन
बो मारत राहता दिसली नाहीत काय.
छत्री घेऊ काय?
पाऊस नाही एवढं.
नाही भाऊ.
आता तू खंय जात?
हा थंयपर्यंत गेला. स्वीटला पाणी येतोय, आम्ही नाही येतो. चल ये तू. पाणी यामुळे थंय थांबला तांबी.
काल एवढ्यात पाऊस लागत काय बघू नको, एवढं पाऊस लागत होतो.
चल ये स्वीटी ये. ती जाऊन दे, ती गेली पुढे. तू का टाकल्यानी
तुका ते नेत नाहीत म्हणायचं. चल सगळ्या
ये. नाही तकडे आम्ही जातो ये.
ते गेले आहेत ना.
बघितलं त्यांच्यावर जायचं होतं ते का गोल्डन गेले म्हणा. चल ये पटकन ये. थंयच थांबला वाटेवर,
चला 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 चला.
नाही तर पाटणा आहेत उगाच बोंब मारत राहता. येता हळूहळू.
पाय मोठ्या निला तर पाया बॅग चिखल लागलं तर.
चल का घरात जा तू.
तर पाण्यामुळे तर गेला ना आता असा पाय टाकणार हा पाण्यात.
हा घरात जा.
पाण्यात मी पण आता काय चालली.
जा घरात जा.
हम्म ते उलटे उलटे वाटेन जातली.
जा घरात जा. पाठवून नाही येत आहे.
घर सांभाळ, घर सांभाळ.
जा घरात जा. ते पप्पा येणार थोड्या जा.
आमचो वाज घेत गोल्डन तकडे पण ये.
हे बघ, एक घरात जा. चल घरात पहिला.
जा जा ती आजी जा.
स्वीटी नाही आजी बरोबर थांब. गोल्डनला पप्पांबरोबर पाठवलंय आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये.
धावता स्वीटी, तुका फसवलं फसवलं तुका. ये ये ये. गोल्डन कुठे आहे? गोल्डन, गोल्डन,
गोलू
हे गोल्डन.
गोलू
आता आता येईल, आता येईल. हे गोल्डन, गोल्डन,
आता पुढे तर जाऊ की त्याने आता.
हे गोल्डू, पिशी धरत
आता पिशवी नको, आता
खंय जात हे?
माहिती होता.
ए नाया, काय काय खाऊक नाही.
आता काय गाव काय नाही आता ते पिशवी.
अरे खाऊक नाही देव त्याने. गोल्डन कोय तिकडे जात आता?
अरे सोरे काय नाही या.
काय नाही यार. आता बघ,
ठेव जा, ठेव जा, ठेव जा.
रात रात्री मी त्याला गोल्डन दमलस तू
हा दे दे आता दे दे दे.
गोल्डन.